नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काल विधानभवन परिसरात जे घडलं त्यामुळे तमाम महाराष्ट्राची मराठी माणसांची म्हणजे महाराष्ट्राची प्रतिमा मलिन झाली आहे. मराठी माणसाला पहिल्यांदाच लाजेने खाली पाहावं असं लागतंय. आपला बिहार होत चाललाय का? कारण याआधी विधानभवनात गोंधळ व्हायचा, आरडाओरडा व्हायचा, जास्तीत जास्त पेपर वेट फेकून मारायचे वगैरे, म्हणजे तेवढं म्हणजे सभात्याग वगैरे म्हणजे मर्यादित होतं. आता तर भयंकर सुरू आहे. म्हणजे आरोप जर तोंडात येईल ते लोक बोलतायत, समोर आपण कोणाच्या विरुद्ध बोलतोय काय, कुणी काय काही तारतम्य ठेवायला तयार नाही, ठोकून देतात. आणि रात गई सो बात गई, त्याप्रमाणे ते काल काय बोलले होते याचा लोकही विसरून जातात. लोकांना आता हे सवय होत चालली आहे का? विधान भवनाच्या परिसरात दोन आमदारांचे समर्थक, म्हणजे एक आमदार भाजपचा, दुसरा राष्ट्रवादीचा, या दोघांचे समर्थक भिडले. म्हणजे असे भिडले की जसं म्हणजे गुंडांच्या टोळ्या जशा असतात त्या स्टाईलने भिडले. तुंबळ हाणामारी झाली. म्हणजे हे विधानभवनात कोणी कधी म्हणजे स्वप्नातही विचार केला नसेल की लोकशाहीचं मंदिर वगैरे म्हणतात तिथे महाराष्ट्राला लाज आणली या लोकांनी. मग त्यात कोणी एक पक्षाचा माणूस असेल त्याच्यात वाद नाही. एक कार्यकर्ता यांचा होता भाजपचा आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांना कार्यकर्ते म्हणावं की काय म्हणावं हाही प्रश्न आहे. दुसरा होता राष्ट्रवादीचा, त्यांचे कार्यकर्ते, दोघेही तयारीने आले होते. म्हणजे आता विधान भवनात प्रवेश देत कोणाला द्यायचा काय द्यायचा याची वेगळी स्वतंत्र व्यवस्था आहे. ती व्यवस्था भेदून म्हणजे पासेस या लोकांकडे होत्या का हाही प्रश्न आहे. पण यातला एक जण आहे तो मकोकाचा आरोपी असं बोललं जाते.
आता विधानभवनात येऊन जे गुंडागर्दी करण्याची हिंमत ठेवतात ते माणसं साधी ते साने गुरुजी नसतीलच, ते म्हणजे ते गुंडच आहेत ते. आता प्रश्न हा आहे की home ministry, law and order हे सर्व देवेंद्र फडणवीस सर्वोच्च सुप्रीमो चाणक्य देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे सर्व महाराष्ट्राचं बरं वाईट करायचं काय. तर फडणवीसांना हे सर्व झेपत नाही का, सर्व पेलवत नाही काय सर्व? एवढी सत्ता आली आहे आणि एवढे अधिकार आले आहेत फडणवीसांकडे, ते काही करू शकतात. मग ते काही का करत नाही? त्यांच्या राज्यात हे गुंडागर्दी कशी काय? म्हणजे आम्हाला रामराज्य अपेक्षा सुरू आहे. आता राज ठाकरे, आता साहजिक आहे विरोधकांना आता हातात कुलीत मिळालेलं आहे. मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे यांनी या विषयावर अतिशय सडकून टीका केली आहे. राज ठाकरेंनी या सरकारला म्हणजे फडणवीस सरकारला आव्हान केलंय, आव्हान की तुमच्या थोडी जरी साधन सुचिता शिल्लक असेल, थोडी जरी साधन सुचिता शिल्लक असेल तर तुमच्या लोकांवर कारवाई करा. आणि ती कारवाई होत नसेल, करता येत नसेल तर आम्हाला अक्कल शिकवू नका. आमचे सैनिक, मनसैनिक त्यांना सरळ करतील. राज ठाकरेंनी त्या कालच्या हाणामारीची चित्रफीत पाहिली आणि ते संतापले. साहजिक आहे, कोणी संतापेल, म्हणजे ज्याचा राजकारणी संबंध आहे नाही आहे तोही संतापेल. म्हणजे काय चालू आहे, क्या हो रहा है? ते राज ठाकरे संतापले. त्याचं म्हणणं आहे की हे परिस्थिती का आली? म्हणजे राज ठाकरेंनी एक सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे, त्यात त्यांनी म्हटलं आहे की काय अवस्था झाली आहे महाराष्ट्राची, काय अवस्था करून ठेवली आहे महाराष्ट्राची. सत्ता हे साधन असावं, सत्ता हे साधन असावं, साध्य नाही. पण या विरोधात वाटेल त्या लोकांना पक्षात घ्यायचं. म्हणजे सत्ता हे साधन असावं, साध्य नाही, याचा विसर पडला आहे राज्यकर्त्यांना. वाटेल त्या लोकांना पक्षात घेतायत.
वाटेल त्या लोकांना पक्षात घ्यायचं, त्या लोकांनी इतर पक्षातील ज्येष्ठ नेत्यावर गलिच्छ शेरेबाजी करायची, त्यासाठी वाटेल त्या लोकांना घेतलेल्या लोकांचा उपयोग करायचा सत्ताधाऱ्यांनी, पुन्हा साधन सूची त्याच्या वरती गोष्टी करायच्या. हा भंपकपणा जनतेच्या लक्षात आला असेल असं राज ठाकरे म्हणतात. राज ठाकरेंनी सवाल केला आहे की बा जनतेला सवाल आहे की कोणाच्या हातात तुम्ही महाराष्ट्र दिला आहे. राज ठाकरे म्हणतात की बा विधानभवन विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे सध्या, अधिवेशन एक दिवस चालवण्याचा एका दिवसाचा खर्च किमान 1.5 ते 2 कोटी रुपये आहे, जुना अंदाज आहे. तुमच्या व्यक्तिगत शेरेबाजीसाठी हे अधिवेशन वाया. महाराष्ट्रात इतके प्रश्न प्रलंबित असताना, तिजोरीत खडखडाट असताना, ठेकेदाराची देणी द्यायची आहेत, विकास निधी नाही, त्यामुळे विकास कामं ठप्प आहेत, अधिवेशन औपचारिकता झाली आहे, उरली आहे असं सत्ताधारीचे लोक म्हणतायत. आता या सर्वांकडे, या सगळ्या प्रश्नांकडे, सगळ्या परिस्थितीकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून माध्यमांना खाद्य पुरवण्यासाठी असल्या उथळ गोष्टी घडू दिल्या जात आहेत का? राज ठाकरे म्हणतात की तुम्ही का खपवू दिला, या गोष्टी का होऊ दिल्या देतायत की महाराष्ट्राच्या गंभीर प्रश्नांकडे लक्ष जाऊ नये म्हणून इकडे हाणामारी वगैरे वगैरे तुम्ही. म्हणून राज ठाकरे म्हणतात की अशा लोकांना माफ केलं तर हे प्रमाण मानून भविष्यात विधानभवनात आमदारांचे खून पडले तरी आश्चर्य वाटणार नाही. अतिशय स्फोटक भाषेत राज ठाकरे बोलले आहेत. पण सध्या एकूणच म्हणजे ज्या वळणावर निघालाय आपलं राजकारण ते पाहिलं तर म्हणजे काळजाचा ठोका चुकतो की हे आजची पोरं जे हे करताय तर उद्या उद्या येणारी नवीन पिढी काय किती खतरनाक, म्हणजे काय किती जोशीले असेल आणि या जोशामध्ये ते काय करणार. मोठं ऑपरेशन करण्याची गरज आहे. ते फडणवीसांकडून साऱ्यांना अपेक्षा आहे, पण फडणवीस मार का खात आहेत? म्हणजे आता या विधानभवन परिसरातील मारामारीची ते CCTV कॅमेरे वगैरे वगैरे तपासून कुणाला आता शिक्षा द्यायची वगैरे काय ते सर्व सुरू आहे कारवाई, ती होईल. म्हणजे मारपीट करणारे लोक गुन्हेगार, त्यातला एक जण तर मकोकाचा आरोपी असं म्हटलं जात आहे. ते भयंकर आहे. म्हणजे कुठल्या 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 लोकांनी या विधान भवन आणि त्याच्या यंत्रणेवर, सुरक्षा यंत्रणेवर कब्जा मिळवला आहे याच्यावरून तुम्हाला लक्षात येतो. आता राजकारण हा सभ्य लोकांचा खेळ राहिलेला नाही, हे खरं आहे. त्यामुळे पासेसही तिकडेच जातील. त्या लोकांना मकोकावाल्यांना पास मिळाले त्याचं आश्चर्य काय. म्हणजे राजकारण सभ्य माणूस जाऊ बसूच शकत, घुसूच शकत नाही. काहीतरी तुमच्यात वेगळे गुण असले पाहिजे तर तुम्ही आता ते तपास होईल त्याची, त्याचं काय अहवाल येतो त्याच्यावर आहे शिक्षा होईल. पण प्रश्न हा आहे की महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेवर, महाराष्ट्राच्या इज्जतीवर हा जो बट्टा लागला आहे की बस विधान भवनात राडा, मारामारी, आणि हे दुसरे कोण नाही तर आमदारांचे समर्थक करतात. हे सारच लज्जास्पद आहे. काळ सोकातो, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकातो आहे. काळजी करा. नमस्कार.